नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अद्भुत संजीवन समाधीची कथा. आळंदी, इंद्रायणीच्या तीरावर वसलेले पवित्र स्थान. याच पवित्र भूमीत अवतरले संत ज्ञानेश्वर महाराज. ज्ञान, भक्ती आणि करुणेचे मूर्त स्वरूप. ज्ञानेश्वरांनी केवळ 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखी अमर रचना केली. त्यांचे आयुष्य लहान असले तरी विचार आणि कर्तृत्व असीम होते. वयाच्या फक्त 21व्या वर्षी त्यांनी संजीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतला. संजीवन समाधी म्हणजे स्वेच्छेने अत्यंत खोल ध्यानावस्थेत जाऊन देहत्याग करणे. ही अवस्था अत्यंत थोर आणि सिद्ध पुरुषांनाच प्राप्त होते. कार्तिक वद्य त्रयोदशीचा दिवस. आळंदीतील सिद्धबेट परिसर. समाधीची तयारी नामदेवांच्या मुलांनी केली. ज्ञानेश्वर शांत होते. विठ्ठल नाम ओठी, चित्त स्थिर. ते समाधीत उतरले. दगड ठेवण्यात आला आणि क्षणभरात वातावरण गंभीर आणि पवित्र झाले. भक्तांच्या डोळ्यात अश्रू होते. नामदेव हृदयभंग पावले. परंपरेनुसार सांगितले जाते, नामदेवांनी विठोबाकडे प्रार्थना केली, माऊलींना परत द्या. विठ्ठल कृपेने ज्ञानेश्वर पुन्हा क्षणभर प्रकट झाले. ही मैत्री, भक्ती आणि अखंड प्रेमाची साक्ष होती. आजही वारकरी संप्रदाय मानतो, ज्ञानेश्वर माऊली समाधीत नाहीत, ते आजही सजीव आहेत. आळंदीतील नित्यपूजा, भजन कीर्तन, काकड आरती यातून माऊलींचे सजीव अस्तित्व जाणवते. ज्ञानेश्वर माऊली वेड आणि शास्त्रांचा सार सोप्या भाषेत सांगणारे, भक्तांसाठी अमर ज्योत. अखेरीस माऊलींना विनम्र वंदन. जय जय रामकृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली.